सिंहगड रोडवरील महाराष्ट्रीयन सुवर्ण पेढी वैष्णवी ज्वेलर्स, माणिक बागेतील दागिन्यांचे विश्वासार्ह ठिकाण.
अनेक वर्षांची परंपरा आणि ग्राहकांचा विश्वास असलेले वैष्णवी ज्वेलर्स.
हे माणिक बागेतील सोन्या चांदीच्या दागिन्यांचे एकमेव ठिकाण.
येथे मिळतात विविध प्रकारचे पारंपरिक व आधुनिक सोन्याचे दागिने, शुद्ध आणि दर्जेदार चांदीचे दागिने, ग्राहकांच्या आवडीनुसार खास ऑर्डरनुसार दागिने तयार करून देण्याची सोय.
विश्वास, गुणवत्ता आणि परंपरा यांचा संगम म्हणजेच वैष्णवी ज्वेलर्स.
आमचा पत्ता: वैष्णवी ज्वेलर्स, माणिक बाग, सिंहगड रोड, पुणे.
संपर्क: बाळासाहेब पुकळे पाटील, मोबाईल नंबर 9850246707. पुण्यात सीएनजीचा तीव्र तुटवडा निर्माण झाला आहे. रिक्षा चालकांचं जीवन अक्षरशः थांबून बसलंय. गॅस भरण्यासाठी त्यांना रात्रभर सीएनजी पंपांवर रांगेत थांबावं लागतं. एकदा नंबरला गाडी लावली की किमान 2.5 ते 3 तास प्रतीक्षा करावी लागते. अनेकदा रात्री 1:30-2 वाजेपर्यंत जागं राहावं लागतं. अशा परिस्थितीत प्रश्न निर्माण होतो, जर रिक्षाचालकांनी रात्रभर गॅससाठी जागरण केलं तर मग दिवसा पॅसेंजरसाठी धावपळ कशी करणार? थकव्यामुळे त्यांचा व्यवसाय कोलमडतोय आणि प्रवाशांनाही मोठ्या गैरसोयींचा सामना करावा लागतोय. प्रशासनाने तातडीने लक्ष देऊन सीएनजीचा पुरवठा सुरळीत करण्यासाठी पावलं उचलणं गरजेचं आहे. नाहीतर रिक्षाचालकांचा रोजीरोटीवरच प्रश्नचिन्ह निर्माण होणार आहे. अशाच समस्यांसाठी कसबा न्यूजचे प्रतिनिधी दिगंबर रणदिवे यांनी थेट रिक्षा चालकांशी संवाद साधला. काय म्हणाले ते पाहूयात.
रिक्षा चालक आहेत, त्यांच्याबरोबर आपण बोलूया. सर, आपण या रांगेत किती वेळ झाले उभा आहात?
आता एक तास झाले, एक तास.
तर आता किती वेळ लागणार आहे तुम्हाला सीएनजी भरण्यासाठी?
अजून एक तास लागेल.
एक तास लागेल. प्रशासनाला तुम्ही काय इशारा देऊ इच्छिता?
जास्तीत जास्त सीएनजी पंप व्हावे आणि आता जेवण पण वेळेवरती मिळत नाही आहे आणि त्यामुळे धंदा पण बुडतो. त्यामुळं काय आहे, सर्व घरचे पैसे वाटपाचे किंवा मुलगी शाळेत आहे, मुलगा शाळेत आहे किंवा घरी पाले भाज्यांना किंवा मंडळींना पैसे द्यावे लागतात, ते ह्याच्यामुळं पैसे होत नाही.
आज या ठिकाणी आपण पाहत आहात, ही छोटी मुलगी अक्षरशः रात्रीच्या 12 वाजता फक्त आणि फक्त सीएनजी पंप व सीएनजी अपुरा असल्या कारणाने या ठिकाणी ही मुलगी या रिक्षामध्ये आपण पाहत आहात की अभ्यास करत बसलेली आहे.
आपल्यासोबत अनेक रिक्षा चालक आहेत. सर, तुम्ही रांगेत किती वेळ झाले उभा आहात?
एक 3 तास, 3 ते 3.5 तास झाले.
तर आता CNG भरण्यासाठी तुम्हाला किती वेळ लागेल?
अजून नाही मला तरी 3 तास, 3.5 तास तर कशी लागतील अजून. निम्मी तर लाईन अजून तर बाकीच आहे.
आता रात्रीच्या 12 वाजले आहेत.
तरी लाईन अजून नाही. आता किती वाजता तुम्ही सांगा? नाही 2 पण 1:30 ते 2 वाजतील.
तर तुम्ही प्रशासनाला या संदर्भात काय इशारा देऊ इच्छिता?
काय आता देणार, काय सांगणार तुम्ही सांगा आता. एवढा वेळ थांबायचं, दिवसभर धंदा नाही, रात्री CNGला थांबा, सकाळी उठायचं का नाही ते पण कळत नाही. धंदा करायचा का CNG लाईनच थांबायचं करून पण.
सध्या प्रशासनाला या संदर्भात तुम्ही काय इशारा देऊ इच्छिता CNG संदर्भात?
CNG
CNGवर चालणाऱ्या प्रशासनानं हजारो गाड्या काढल्या आहेत. आज रस्त्यावरती लाखो गाड्या CNG धावत आहेत. तर प्रशासनाने याच्यावरती काय व्यवस्था करावी असं तुम्हाला वाटतं?
त्याने काहीतरी व्यवस्था केलीच पाहिजे ना. CNG आता एवढं CNGला थांबायचं, CNGला नाही ना एवढं वेळ कोण थांबू शकत. 4-4 तास, 4-4 5-5 तास CNGला थांबायचं म्हणल्यावर कसा धंदा करायचा?
सर, या CNG संदर्भात तुम्हाला काय वाटतं?
काय नाही, प्रशासनाने ही CNG लवकरात लवकर अजून उद्योग करून लवकरात लवकर ही लाईन संपली पाहिजे. रोज संध्याकाळी 11, 12, 2 वाजता रातभर लाईन चालू असते. काय चाललं आहे प्रशासनाचं? झोपलं आहे का प्रशासन? हां, कशासाठी असं नाही करायला पाहिजे प्रशासनानं. लोक, मुलं, लहान मुलं अभ्यास सोडून लहान मुलं बाहेर गावी जातात, ही जातात, त्यांना लाईनला उभं राहायला लागतात. हे काय चाललं आहे? CNGसाठी काय चाललं आहे? असं काय नाही करायला पाहिजे. धंदा करायचा का ते CNG पंपावर थांबायचं 2-2, 3 तास? हां, असं काय करायचं?
धन्यवाद सर, कसबा न्यूजशी तुम्ही वार्ता केल्या.
2 तास झालेला आहे ते, अजून पण रिक्षा लाईन पुढं आहे, तर अजून नंबर आलेला नाही.
अशाच बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा जिथे विषय गंभीर तिथे Kasba News खंबीर. Kasba News Pune.
निवड तुमची स्वप्नातील सुंदर घराची आता साकारेल फलटणमधील श्रीराम सिटीमध्ये. जानुबाई प्रॉपर्टीज आणि विश्वकर्मा ग्रुप निर्मित कलेक्टर NA 2 आणि 4 गुंठ्यांचे ओपन बंगलो प्लॉट फलटण नगरपालिका हद्दीत पाणी, ड्रेनेज व्यवस्था, स्ट्रीट लाईट, रस्ता आणि फलटण नगरीतील सर्वच मोक्याच्या ठिकाणांपासून काहीच मिनिटांच्या अंतरावर असणाऱ्या श्रीराम सिटीमध्ये आजच आपला प्लॉट बुक करा. तुमची आजची गुंतवणूक ठरेल भविष्याची नवी दिशा. संपर्क मोबाईल विनोद घाडगे 9922643104. फलटणमधील जिंती पुलाच्या नजीक शेती शाळेच्या अगदी जवळच असणारे व्हेज नॉनव्हेज प्रेमींच्या अस्सल चवीचे विश्वसनीय ठिकाण विनोद घाडगे यांचे हॉटेल जानुबाई, जिथे आपणास मिळेल चिकन थाळी, मटन थाळी, मच्छी थाळी, अंडा थाळी तसेच व्हेज थाळी. विनोद घाडगे यांच्या हॉटेल जानुबाईला येऊन अस्सल चवीचा आनंद घ्या. पत्ता हॉटेल जानुबाई, जिंती पुलाच्या नजीक व शेती शाळेच्या अगदी जवळच, फलटण खुंटे रोड, फलटण. संपर्क मोबाईल
9922643104.